वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला.
हे पाटाच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो उठून आलंय आबाळ रामाच्या पारी, उठून आलंय आबाळ रामाच्या पारी.
वासुदेव आला.
गावता गवित आली वासुदेवाची स्वारी, गावता गवित आली वासुदेवाची स्वारी.
गावता कवित आली वासुदेवाची स्वारी, गावता कवित आली वासुदेवाची स्वारी.
सूर्यासारखा येता करतोय अंधार का अंधार, उजेड केला वेद म्हणून बेजार का बेजार. सूर्यासारखा येता करतोय अंधार का अंधार, उजेड केला वेद म्हणून बेजार का बेजार. हे पापाच्या भोर पुण्याई धरती या भारी, पापाच्या भोर पुण्याई धरती या भारी. गावता गवित आली वासुदेवाची स्वारी, गावता गवित आली वासुदेवाची स्वारी.
गावता कवित आली वासुदेवाची स्वारी, गावता कवित आली वासुदेवाची स्वारी.
पाय उचला ग बायानो जाऊ पाण्याला, सय्यानो पाय उचला ग बायानो जाऊ पाण्याला, सय्यानो कृष्ण वाजवी पावा ग बावरल्या नारी, कृष्ण वाजवी पावा ग बावरल्या नारी. तुमच्या आधी पाखरं उठली घरट्यात का घरट्यात, गाई वासर बैल जागती गोट्यात का गोट्यात. हे तुमच्या आधी पाखरं उठली घरट्यात का घरट्यात, गाई वासर बैल जागती गोट्यात का गोट्यात. हे कृष्णाचं रूप हे न्यार आलं या दारी, हे कृष्णाचं रूप हे न्यार आलं या दारी.
गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी,
गाव जागृत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागृत आली वासुदेवाची स्वारी.
हे राऊळातून योगीराज हा गावामध्ये आला, राऊळातून योगीराज हा गावामध्ये आला. रामाच्या पारी वासुदेव हा जागवितो लोकांना, रामाच्या पारी वासुदेव हा जागवितो लोकांना. उठा उठा रे गाव कर्या तो चमत्कार झाला, उठा उठा रे गाव कर्या तो चमत्कार झाला. हे स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. हा बघ ही काया दोन घडीची, ठोकर माया नाही कामाची. बघ ही काया दोन घडी, ठोकर माया नाही कामा. लय झाली रे जीवाची, करीतो सेवा दिगंबराची, करीतो सेवा दिगंबराची. ऐकून घेरी जाणून घेरी माझ्या शब्दाला, ऐकून घेरी जाणून घेरी माझ्या शब्दाला. हे स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, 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 अक्कलकोटवाला, अक्कलकोटवाला.
लका ही काहीतरी वेगळंच आलंय नाही का? का हो आजी, हाय का नाही? कवा या चष्म्याने लहानपणी बघितलं होतं, त्याच्या आता बघितलं. मावशींना माहित असेल का हो आजी? आम्ही असे लहान होतो ना, बरं का महाराज, आम्ही लहान असताना वासुदेव यायचा आमच्या गावात, पिंगळा यायचा, पण पिंगळा इथं पण येणार आहे. अहो ही गेला की पिंगळा इथेच माग. पहिली पिंग वासुदेवाची स्वारी झाली की पिंगळ्याची ती पहाटे चार पाचच्या दरम्यान येतो वासुदेव. पण आता ते रूढी परंपरा हळूहळू बंद झाल्या, बंद होत झाल्या. आता वासुदेव जर तुम्हाला बघायचा असेल तर पंढरपूरला जावं लागेल. लय का मला नाही होय, असू द्या, काही तुमच्यासाठी नाचायचं आले, असू द्या. तर वासुदेव बघायचा असेल तर हे आमचे महाराज लोक पंढरपूरला जातात आषाढी कार्तिक वारीला, त्या चंद्रभागेतील सगळे वासुदेव असतात बरं का. हा, तर त्या ठिकाणी बोलायचं नाही. काय काय म्हणत होतो, वासुदेव बघायचा असेल तर पंढरपूरला जावं लागेल. आषाढी कार्तिक वारीला जर आपण सर्व जात असतात तर बघा त्या ठिकाणी असा वासुदेव असतो. हो बाबा, असा मोरपीस असतो, चिपळे असतात, बासरी असती आणि या ठिकाणी दानासाठी पिशवी असते किंवा जोळी असते. ती जोळीमध्ये मग तुम्ही दान देता. मग या आजी दान देते म्हणते, हे ना, शंकरांच्या नावाने दान पावलं, गणपतरावांच्या नावाने दान पावलं, शांताबाईच्या नावाने दान पावलं, सुमनबाईच्या नावाने दान पावलं, है का नाही? ते पाच रुपये दहा रुपये देतात आणि तो वासुदेव संपूर्ण कुळाचा उद्धार करतो दहा रुपये. ते झालं की लगेच वासुदेव पुढचं गेलाय कोटी, म्हणजे दान मागत असतो. त्या ठिकाणी सगळे वासुदेव दान मागतात आणि तुम्ही सगळे श्रद्धेपोटी देतात. आणि त्या ठिकाणी तो वासुदेव दान मागतोय, हा पण वासुदेव दान मागायला आलाय. माहितीये का तुम्हाला? पण ह्याला तुमच्याकडून पैसे नको बरं का. या वासु घेतला आता तुम्ही दिलं म्हणल्यावर, हा तर ऐका की ह्या वासुदेवाला तुमच्याकडून फळ नको, धान्य नको, दौलत नको, या वासुदेवाला दान हवंय. पण ते कशाच हवंय माहिती का? रामनामाचं दान हवंय. ह्या वशा मारुतीच्या दारामध्ये रामनामाचं दान मागतोय वासुदेव. श्रीराम जय राम जय जय राम. ते रामनामाचं दान ह्या जोळीमध्ये भरणार आहे आणि पंढरपूरला नेणार आहे. जास्त जर तुमचं गाव नामस्मरण करत असेल ना तर गोंधळकर महाराजांच्या चरणी अर्पण करेल बरं का. श्रीराम जय राम जय जय राम. ही जोळी भरून वाहिलं तर इतकं या ठिकाणी तुमचं राम नाम झालं पाहिजे, है का नाही? अभंगच तसा आहे का? देव मी ऐका, चित्त ठाई ठेवणी भावे ऐका, डोळे झाकून रात्र करू नका, काळ करीत बैसला का लेखा जोखा गा, राम राम स्मरादी. वासुदेव काय म्हणतोय, डोळं झाकून नुसती रात्र करू नका, ती काळ तुमच्या जन्म मरणाचा लेखा जोखा करतोय, पाप पुण्याचा. काय तुम्ही करताय ना ती त्याला दिसतंय बरं का. सगळा लेखा जोखा चाललाय, हिशोब कुठं आहे, घाबरू नका. तर तो काय टपलाय तुमच्यावरती, समजतंय का? मग हे जर लेखा जोखा चाललाय तर वासुदेव म्हणतोय राम नाम स्मरा. जन्म दिला ना हा मनुष्याचा, है का नाही? तोंड दिलंय बोलायला, ऐकाय कान दिल्यात, मग देवाचं नाव घ्या, रामाचं नाव घ्या. लावू करा घाट घालामुळे बंदी, सान वाहू घ्या उपाधी, लक्ष लावून राहा गोविंदा गा, राम राम स्मरादी. वासुदेव काय म्हणतोय, लक्ष लावून राहा गोविंदा गा. गोविंदा म्हणजे कोण हो? कृष्ण, हे की नाही? वसुदेव वासुदेव भगवान परमात्मा विष्णूचा अवतार. अहो राम आणि कृष्ण काय भगवान विष्णूचा अवतार हो? पंढरीचा पांडुरंग पण विष्णूचा अवतार आहे, माऊली विष्णूचे अवतार आहे. राम आणि कृष्ण सर्वात सुंदर.
हे नाही मौली म्हणतात की रामकृष्ण नामे ही दोन्ही ही साजिरी हृदय मंदिरी स्मरारे आपुली आपण कला सोडवण संसार बंधन तोडावेगी. अहो रामाचा आणि कृष्णाचं मावशी नामस्मरण केलं नाही संसाराची बहुबंधन तुटतात बरं का. आता कसं तुम्ही संसार सोडून आला इथं, लांब आहे का नाही परपंच घरापासून, होतंय का ध्यान? मग ही कीर्तनात भारुडात देवाच्या नावात विसरला पाहिजे संसार, हे का नाही? राम आणि कृष्णाच्या नामात काही नाही संसारातली बहुबंधन आपोआप तुटतात. वारीत लक्षात येतं का? शंभर टक्के वारी करणारी माणसं नाही का? टार्गेट काय असतं? विठ्ठल रामकृष्ण हरी, नाही का? तुकाराम महाराजांनी पण दिलं जय जय राम कृष्ण हरी. सुंदर आहे हो राम, किती सुंदर आहे बघा नाव तर किती सुंदर आहे राम. कौतुकाने माणसं नाव राम ठेवतात का हो मुलांची, पण ती रामाप्रमाणे वागते का हो? नाव रामाचं म्हणतात का नाही? हे का नाही? काय काय माणसाची नाव इतकी सुंदर असतात मावशी, इतकी सुंदर असतात की असं वाटतं का ही लय भारी बोलत असं. नाव सुंदर आहे पण असं बोलायला लावलं इतकं रांगडं बोलतंय ना, असं वाटतंय चार चौघात तरी तोंडच उघडून आहे. मग दिसाय पांढरा शुभ्र कपडे दिसाय देखणं आहे पण बोलाय येत नाही, काय त्याचा उपयोग आहे? काय माणसं दिसाय कुरूप असतात पण बोलाय सुंदर असतात नाही का? एखाद्याला फोनवर बोलले नाही इतकं मुडाळ इतकं स्वच्छ आणि सुंदर बोलतोय ना, जणू काय ह्याच्या तोंडातून सुधार मोत्याच्या धाराच वाहतात, इतकं गोड बोलतोय फोनवर आणि साक्षात त्याला भेटत राहा राहा काय ती व्यक्ती बोलतोय किती सुंदर आणि दिसतंय कसलं विद्रूप. माणूस बोलाय सुंदर आहे पण दिसाय सुंदर नाही. काय माणसं दिसाय सुंदर आहे तर बोलाय सुंदर नाही. काय माणसं सगळं आहे पण बुद्धीच नाही, इडी माणसं. म्हणजे राम कसा आहे? राम कसा आहे? तो दिसाय सुंदर आहे, असाय सुंदर आहे, बोलाय सुंदर आहे आणि त्याचं नाव जगाच्या कल्याणासाठी तारक आहे. कोणतं? राम. मग ते कोणत्याही रूपात असं नका कल्पना करा मावशी, तुमच्या अंगणामध्ये तुडू तुडू राम रामतोय लहानपणीचा बाल अवस्थेतला, किती गोड हो राम राया अंगणामध्ये रांगतात, किती सुंदर हो, हे का नाही? मग मोठा झाला, धनुष्यबाण हाती घेतले, वत्कल घालून गेली आणि वनवासामध्ये गेला. तोही राम सुंदर आहे बरं का, वनवासात गेलेला, चौदा वर्ष वनवास केलेला आणि वनवासातून आलेला राम पंचायत सिंहासनावरती बसलेला राम, तो तर किती सुंदर हो, हे ना? राजा रघुपती इतका सुंदर, इतका सुंदर, महिलांना रामाचं आकर्षण होईल हा भाग निराळा बरं का, लक्षात येते का? ही महिला वर्ग रामाच्या सौंदर्याच्या मोहात पडतील हा भाग निराळा. पण जप तप करणारे ऋषीमुनी रामाला पाहून म्हणतात, प्रभू असं वाटतं तुला आलिंगन द्यावं. अहो प्रभू थक्क झाले हो. अवतार म्हणजे काय? एक वचनी, एक वचनी एक बाणी, हे का नाही? दिलेलं वचन कधी मोडलं नाही का महाराज? नाही तर आपली वचन हा पाच महिने झालं पाच हजार घेऊन गेलाय, आज दिसताय.
हे नाही बरं का घेतले. पाच दिवसात म्हणलो, पाच दिवसात येतो म्हणाल महाराज, पाच महिने झालं तरी पैसे बी तिकडे माणूस बी तिकडे. हे आपली वचन संसारात वाढत आहे माणसं खूप इतकी लांबड बोलते ती काय बोलूच नका. पण रामाने कधी खोटं बोलला नाही, वचन बोललं नाही. रघुकुल रीत सदा चाली आहे, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पण वचन न जाय. प्राण गेला तरी भेटत पण वचन बोललं नाही रामाने, ते रामाने केलं. आणि धनुष्यातून सोडलेला बाण कधी मागायला नाही बरं का. आणि एक पत्नी, आता आपल्याकडे तर किती पण लग्न करतात. अहो चांगल्या चांगल्या चाळीस वर्षाची पोरांची लग्न होण्याचं म्हाताऱ्यांची तीन तीन जायला लागले, होईला लागले, है का नाही? बेकार परिस्थिती. पण रामाने काय केलं, एक पत्नी एक वाणी एक पत्नी, मग है का नाही बरोबर. म्हणून रामाचं नाम घ्या महाराज म्हणतात, अल्पायुष्य मानव देह शतगणिले अर्धरात्र खाय, पुढे बालत्व पीडा रोग क्षय, मग भजनासी काय उरले ते पाहेगा, राम राम स्मरादी. अल्पायुष्य का नाही? होय मावशी, भजन कधी केलं का? झोपला जेवला, हा जेवला की झोपला, है ना? उठला जेवला की झोपला. आपलं आयुष्य तर अर्ध आयुष्य तर झोपेतच जातंय. परपंचात लागली, लग्न झालं, पोरं झाली, शाळा झाली, गेला मरून. देवाचं नाव कधी घेतलं है का? या देवाचा कधी संबंध आला का महाराज? द्या पाया पडायचो मी म्हणलं काय, पडा पाया. हा रामकृष्ण आहे. हे बघा लहान मुलं, ह्यांना म्हणायचं बुद्धी, अशी मुलं तयार झाली पाहिजे. मी काय म्हणत होतो, काय म्हणत होतो? भारूड महाराज कधी जाय सांगता येत नाही. क्षण भंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चाले मंगळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसागा, राम राम स्मरादी. आयुष्याचा क्षणभंगुर भरोसा नाही. आता तुम्ही सगळे झोपा गेल्यावर सकाळ कोण कोण उठल? आता तुम्ही सगळी झोपा गेला, आजची सकाळ उठायची गॅरंटी का तुमची नाही होय, ह्यांची असेल बहुतेक. कोणाची? कोण म्हणतंय सकाळ उठील? अहो देवाच्या दारात आहे तरी कुणाला नाही, मारुती नाही, वश्या मारुती म्हणताय सकाळ उठायचं नाही, म्हणजे तुम्हाला गॅरंटी नाही का? होय महाराज, कुणाची गॅरंटी का सकाळ उठायची? मी म्हणतो तुमच्या मार्केटवाडीतली सर्व पंचकृषीतली उद्या उठावी, आम्ही बी आमच्या गावाला उठावं, पण हे आपल्या हातात आहे का? या देहात हे बोलायचं नाही. इथं बस, तिकडे बस, तू इथं बस, तू इथं बस, हा असं बोलायचं नाही. आपण कीर्तनाला आलो का नाही? तर काय सांगतो, बोल नका. ए क्षणभंगुर भरोसा नाही. आणि सोडा माया आशा म्हणजे काय? माया आशा काय सांगितलं? ही माया जमवलेली. आता माया मला बघता आली नाही रातची तुमची, तिकडे जाऊन दिवसा येऊन बघतो किती जमवली ती. कुठली माया? माझी गाडी, माझा बंगला, माझी माळी, माझी शेती, पाच एकर, दहा एकर, वीस एकर. म्हातारा बाबा पन्नास एकर झाली, पास करा की. किती एकर घेतल्यावर समाधानी होतात?
आहे का समाधान जमीन घेतल्यावर? तुमच्या गावात जमीन घेतली पाच एकर ऊस बागायत आहे आणि मी याला ऊसात पिटून दिला दिला तुमचा होता हिरवा कारण दिला का? आमच्या गावात कोणाला ऊसात पेटवला नाही. होय का पेटवलंय तुमची? आहे का समाधान? जमीन घेतल्या समाधान आहे का? मग ते अजून एखादी एकर पाहिजे. कशाला पोरगा त्याला गाडी लावत? तुम्ही फक्त घेऊनच बघा. हा, एक गाडी घेतल्या समाधानी का? का महाराज चार चाकी झाली आहे का नाही? स्विफ्ट झाली, डिझायर झाली, बोलेरो झाली, मर्सिडीज बेंझ झाली, पोरग मध्ये थार घ्या, थार झाली. बरं तुमच्या गावात मेला थार मध्ये कुणाला पिटून दिला का? भारी गाडी का मेल्यावर नेली का स्वर्गात नेली का? आमच्या गावात नाही नेली अजून कुणीतरी. समाधान आहे का गाडी घेतल्यावर? अजून एक पाहिजे. समाधान आहे? किती पैसे कमावल्यावर समाधान होईल? माणूस समाधानी नाही. तुमच्या गावात सगळ्यात मोठं दुकान आहे ना, तिथं जावा आणि त्याला म्हणा गहू द्या, तांदूळ द्या, साखर द्या, शेंगदाणे द्या, साबुदाणा द्या, सगळं घ्या आणि नंतर म्हणा पावशेर समाधान दे. नाही हो दुकानात मागायचं समाधान त्याला. है तो माणूस समाधानीच नाही, बंगल्यात नाही, गाडीत नाही, हा सामानात नाही. काय महिना काय म्हणते माहितीये का? मला एक पन्नास तोळ दागिने मिळाले म्हणजे मी समाधानी होईल. होताल तुम्ही? होय काय? पन्नास तोळा दागिना होताल होय? हा, तुम्हाला चंदू काका सराफाच्या सगळ्यांना नेतो उद्या. मी तिथंच कामाला आहे बारामतीला. आहेत ओळखीचं, बाबळे सर माझ्या ओळखीचे, फोन करतो, लय माणसं सोन्याला याच्यात बाया. पन्नास तोळ दागिनं हिथून तिथून पायाच्या नखाच्या अंगठ्यापासून डोक्याच्या केसापर्यंत पिवळी ढमक केली बिचारी. तरी म्हणून मला एक अर्धा तोळा पाहिजेच. अरे तोळा तुला पाहिजे, पण तोळा लावायला जागाच नाही शरीरावर कुठं. मग ह्यांना काय केलं, ह्या कानाला होलं पडल्यात, एक दोन तीन चार पाच सहा, तिथं एक झोपा आणि कडनं बारीक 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 अडकवाय जागा नाही. इतकं सोनं झालं ह्यांच्यात. मी आता चंदू काका सराफाला म्हणून ह्या तरी समाधानी नाही. ही जी ऐकायची दोन होलेत का नाही होलं, ही बुजवायचा एक टाक करा, हिकडून एक घालायचं, हिकडून एक घालायचा टाक सोन्याचा चांगला दोन तोळ्याचा, म्हणजे ह्या समाधानी होते. होताल का समाधानी? सोन्यात समाधानी? तुमच्या गावात एखादी आजी तुमची सासू मिली गेली का सोनं घेऊन? होय मावशी, तुम्ही शंभर आयुष्य नाही दोनशे आयुष्य जागा. समजा तुम्ही मेला बर का मावशी, मेला दोन मरू नका, लय जागा तुम्ही जागा. ऐका तर दोन तोळ्याचं दोन असं दुबई जुब मोठं, आणि मेला मेला की तुमच्या दोन सुना आहेत, थुरली धाकटी. मेला की असं कानावर तुटून पडत्या. आई थुरली सून आई म्हणत आणि धाकटी म्हणत मम्मी. का तर ती जुब गेला ओढून रक्त बंबळ करते, कान तुमचं असं फोडून घेते बोच करून. कशासाठी हो?
कशासाठी? झुप्यासाठी. दोन तोळ दागिनं बाटल्या बाटल्या केलेल्या म्हातारीनं, आहे का नाही? फुशीन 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 सगळं केलेलं असं बडबड. तुमच्या गावात कुणी नेलंय का सोनं? एक बाय मिलीन असं दहा तोळ सोन्यात चालून आलाय जाऊन. तुमच्या गावात तिथं होतं म्हातारीचं घंटन टंटन केलेलं सासूचं, नेलं का मावशी? नेलं का हो? बर तुमचं ह्यांचं तुम्ही वळून घेतल्यात झुप, तुम्ही किती दिवस टिकवणार आहे? तुम्ही मरणार नाही का? होय, तोडून घेतलं माझा सासूचा कान रक्त भंबाळ केला तरी. होय ओ ताई मावशी, नेणार का? अगं ती रिकाम्या हाताने गेली, तू काय घेऊन जायची? हा फुटका म्हणे समाधान आहे का सोन्यात? हा काय महिला काय म्हणते, मला एक सुंदर गोळी पान सून मिळाली म्हणजे मी समाधानी होईल. होता तुम्ही नाही होय? गोळी पान देखना दिवा केला आणि समाधानी का म्हणणार? समजा गोळी पान सून केली, तिला स्वयंपाकाला बसावलं आणि तिनं चपाती कणिक मळली, चपाती वाकडी केली. मनावर का वाकडी केली? होय म्हातारे म्हणणार का? कणकीचा गोळा ठोकळा फेकून हाणेल तुला म्हातारे. आणि ही मावशी कणकी कच्ची कणिक खाईल आणि अख्ख्या गावात म्हणून माझ्या सुनासारखी सुगरण सून अख्ख्या गावात नाही. कणिक खावी तर हिच्या हातची. काय कणिक लागती, काय मळली असेल. वा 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 वा, अर्धी एकना देवा. गोळी पान सून केली, तिला स्वयंपाक करता येत नाही. समाधान आहे का? समाधान कधी? तिनं सुंदर सुगरणीनं स्वयंपाक केल्यासारखं आहे का नाही? छान ज्वारीची भाकरी केली, चपाती केली, आहे का नाही? सुंदर स्वयंपाक, वरण भात, मग ती सुंदरता. कामात सुंदरता असावी. स्वयंपाक केला पाहिजे, धुणं धुता आलं पाहिजे, भांडी घासता आली पाहिजे, आहे का नाही? देवाचं हा देवपूजा करता आली पाहिजे, सडा रांगोळी करता आलं पाहिजे, तुळशीला पाणी घालता आलं पाहिजे, डोक्यावर पदूर घेता आलं पाहिजे, आल्या गेल्याचा पाहुणचार केला पाहिजे. त्याला म्हणायचं समाधान आहे का नाही? बरोबर आहे का? ती बी समाधान नाही अजून. अहो समाधान हिच आहे मावशी, त्याच्यात बी समाधान नाही. समाधान कुठे आहे? भारुडात, कीर्तनात, भजनात, देवाच्या नावात समाधान आहे. अहो तुम्हाला किती बी काय दिलं तरी तुम्ही समाधानी राहणार नाही. किती सोन्याचा घास खाल्ला तरी म्हणणार नाहीच, मला कसं तरी होतंय. का होतं तर शेजारच्याच बघून ते लगेच होतीच दोन तुला म्हातारीने एखाद्या सुनेनं लगेच पोटात दुखतं हिच्या, आता ती घेऊन जाणार नाही. त्यानं बंगला बाजूनी पाच मजली, बरं तुमच्या गावात पाच मजली बंगला बांधला आणि त्याच्यात पिटून दिला का कोणाला? माझा होता तर गेला का नाही रिकामी हाताने? हा आहे का नाही? माया हो. दुसरी माया म्हणजे माहितीये का? माझी बहीण माझा भाऊ. कुठले हो मला?
नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी,
अंती जातील एकला प्राण्या माझे माझे म्हणून, अंती जातील एकला प्राण्या
माझे माझे म्हणून, मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या मागे सर्व राही, मेल्या मागे सर्व राही, तुटतील धागे दोरे. प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
हाय का कोण कोणाचं? हाय का बहीण कोणाची, भाऊ कोणाची? आता रक्षाबंधनाला भाव आला का तुमचा? आणि गेली का राखी बांधाय गेला का? इस्टेट मागाय कसा जाता लगेच? हाय का नाही? ना, अहो सांगतो भाऊ नाही. अहो तिला भाऊ नाही, तिला इचरा. कालच मी एक इंस्टाग्रामवर रील टाकली आहे भावाविषयी. गाडी गुंगराची घेऊनी बंधू माझा येईल ग, राखीच्या सणाला मला माहेरी नेईल ग. लाडाच्या मैत्रिणी भेटतील आहे का नाही साऱ्या जणी, है का नाही? अहो त्याला भाव नाही, तिला तिला इचरा, है का नाही? भाव असून सुद्धा बहीण जात नाही रक्षाबंधनाला, फक्त इष्टेटीला जातात. लय भारी, माझा अजून पाठ नाही झालं, मग पुढच्या वर्षी सांगितलं. असं बहीण भावाचं सांगतोय की माया आहे व. माझा भाऊ माझी बहीण कोण कोणाचं नाही. म्हणून महाराज म्हणतात काही थोडा बहुत लाग पाट करा भक्ती भाव धरा बळकट, तन मन घ्या दालून या लीट. जर शेवट गोड करणे का आपल्या आयुष्याचा जर शेवट गोड करायचा असेल तर तन मन ध्यान द्या भगवान परत होती लावो. तुम्हाला आमचा वारकरी संप्रदाय आवडत नाही, नसेल आवडत, राम नाही, कृष्ण नाही, पांडुरंग नाही, वशा मारुती तरी आवडतो का नाही? ह्याचं नामस्मरण करा. विठ्ठलाचं नाही तर आहे नाही, हनुमंतरायाचं करा, है का नाही, दत्ताचं करा. ज्याला तो देव आवडतो त्याचा करा. आता सोळा सोमवार गेले की महादेव तुमचाच आहे. भोळा मारुती नाही, या भोळ्यावरती लगेच पावतो या. जर सोमवारी जात जा, सोडायचीच नाही ती पिंड. देव माझा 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 करायचा, आपलं करून घ्यायचं सगळं देवाला. अहो बसता उठता स्वयंपाक करतानाच देवाचं नाव घ्या, रानात काम करताना घ्या, तेवढंच बरोबर जाणार आहे. किती बी काय बी करा, फक्त तेवढं देवाचं नाव. जिथून आलाय तिथं जाण्यासाठी देवाचं नाव घेतोय, नाही तिथं पटकन बसणार असं. माझा बंगला तिथं झाडा बसले, वासना त्या बंगल्यात, माझा बंगला गाव जाळून आलं तरी तिथंच आहे झाडावर वासना आहेत ह्या, ह्या मेल्या पाहिजे. देवाचं नाव घेतल्यावर सगळ्या मरतात बरं का. म्हणून महाराज म्हणतात विनवितो सकळ जना कर जोडूनी थोडा लहाना, दान इतकुची द्या मदतीना, म्हणे तुकिया बंधू राम म्हणाला. तुकाराम महाराज लहान मुलांच्या म्हाताऱ्या माणसाच्या पाया पडून म्हणतात मला दुसरं कोणतं दान नको, फक्त एकच दान द्या, राम नामाचं दान द्या. कर जोडून विनवित तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.